बदलापूर येथील शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या घटनेने पालकांसह नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला होता. त्याच आरोपीला आता म्हणजेच AKSHAY SHINDEला आज न्यायालयात हजर करण्यात आले होते. न्यायालयाने आरोपीला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात पोलीस कोठडीत असलेल्या आरोपी AKSHAY SHINDEला आता न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका, अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांनाही आरोपी बनवण्यात आले आहे. पोक्सो गुन्ह्यातील काही कलमांमध्ये वाढ करण्यात आली आहे. पोलिसांनी या तिघांना फरार आरोपी म्हणून घोषित केले आहे.
एम सी आर झालेला आहे आरोपीला आणि त्याच्यामध्ये तीन आरोपी त्यांना पाहिजेत, अं, मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी त्यांना पाहिजे असलेले आरोपी आहेत. त्यांना त्यांनी आरोपी बनवले आणि सेक्शन ॲड केलेले आहे कलम सहा आणि एकवीसनुसार. कलम सहा मागच्या एफ आरमध्ये लावला नव्हता, तो ॲड ऑन केलेला आहे. आमची पण तीच मागणी होती की सेक्शन सिक्स हे लावलं नव्हतं, परंतु ते आता पोक्सो ॲक्टनुसार ते सेक्शन सिक्स लावलेलं आहे. पोलीस कस्टडी आम्ही मागितली मागणी केली होती, परंतु त्यांनी रिपोर्टच पोलिसांनी एम सी आरचा आणलेला, पनिशमेंट दिलेली आहे त्यांनी वीस वर्ष किंवा जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट
किती वर्षाची? न्यायालयीन कोठडी किती दिवसाची आहे?
चौदा दिवसाची न्यायालयामध्ये.